पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. आदर्श शिक्षिका सुमती आवटीबाई यांना नागराळे येथे श्रद्धांजली. आदर्श शिक्षिका सुमती आवटीबाई, वय 92, यांच्या निधनानंतर नागराळे येथील प्राथमिक शाळेत आयोजित शोकसभेत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी बोलताना ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व्ही. वाय. आबा पाटील यांनी सुमती आवटीबाई आणि त्यांचे दिवंगत पती शामराव आवटी गुरुजी या दाम्पत्याने आपल्या शिक्षकी पेशात विद्यार्थ्यांवर पुत्रवत प्रेम करत या पेशाचे पावित्र्य जपलं, असे प्रतिपादन केलं. विद्यार्थी आणि शाळा हेच आपले विश्व मानून आवटीबाईंनी समर्पणशीलतेने आदर्श विद्यार्थी घडवले, असे पाटील यांनी नमूद केलं. सुमती आवटीबाई यांचे दुधगाव येथे दुःखद निधन झालं. त्यांच्या स्मरणार्थ आयोजित या शोकसभेला त्यांचे 70 ओलांडलेले अनेक विद्यार्थी उपस्थित होते. द. ल. पाटील, लालासाहेब पाटील, एस. पी. पाटील, शशिकांत पाटील, प्राध्यापक संजय पाटील, दिनकर कुंभार, नाथा पाटील, प्रकाश पाटील, प्राध्यापक शंकर कुंभार, शिक्षिका वैशाली थोरात आणि प्राध्यापक एल. डी. पाटील यांनी आवटीबाई आणि आवटी गुरुजींच्या हृदयस्पर्शी आठवणी सांगत अश्रूंच्या धारांमध्ये त्यांना श्रद्धांजली वाहिली. याप्रसंगी प्राध्यापक लालासाहेब पाटील यांनी आवटीबाईंच्या स्मरणार्थ शाळेला 10,000 रुपयांची रोख रक्कम देणगी दिली. या शोकसभेला सुनील पाटील, पांडुरंग हजारे, सम्राट पाटील, राजेंद्र खराडे पाटील, राहुल पाटील, बबन पाटील, प्रकाश पाटील, पी. टी. पाटील तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी व शिक्षक उपस्थित होते.
ती म्हणजे सुमती आवटी मॅडम. त्यामुळं माझ्या आईसारखी ती माझी पुढची आईच होती आणि त्यांनी माझ्या जीवनामध्ये अतिशय मोठा बदल केला, मला घडवलं. असे म्हणजे आता काका गुरुजींनी सांगितलं, SP अण्णांनी सांगितलं, गुरुजींनी सांगितलं, लालासाहेबांनी सांगितलं, संजयनं सांगितलं, या सगळ्यांच्या भाषणातून तुम्ही ऐकलं की शिक्षक कसा असावा याचा आदर्श नमुना म्हणजे सुमतीबाई मॅडम आणि आवटी गुरुजी मॅडम.
विनोबा भाव्यांनी एके ठिकाणी म्हणलेलं आहे की शिक्षक जर विद्यार्थीनिष्ठ असेल तर तो.